Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुरेश काळे. Vishwa twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मौजे कावजवळा, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे तालुका तालुका विधी सेवा समिती परतूर व वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक शिबिर पार पडले. मानश्री एल डी कोरडे साहेब, दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती परतूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मानाश्री आर बी सूर्यवंशी, सहदिवानी न्यायाधीश क स्तर परतूर व मानाश्री ए जी चव्हाण, अध्यक्ष वकील संघ परतूर यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभले विधिज्ञ कुमारी पूजा देशपांडे, त्यांनी सूत्रसंचलन केलं. विधिज्ञ श्री एस आर काळे, वकील संघ, प्रास्ताविक. विधिज्ञ श्री एम पी वेडेकर, वकील संघ परतूर, NALSA Effective Empowerment of Poverty Alleviation Scheme Scheme two thousand fifteen. विधिज्ञ श्री आर एल पायकराव ज्यांनी अध्यक्षीय भाषण केले व विधिज्ञ श्री एन एम मस्के सर, वकील संघ परतूर यांनी आभार प्रदर्शन केले. जर आपण तरी या या कार्यक्रमासाठी गावकरी, सरपंच, पोलीस पाटील यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाची सुरुवात ही महापुरुष पुरुषांच्या फोटोंना पुष्पहार करून अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्याचप्रमाणे गावातील सरपंच, पोलीस पाटील यांनी, गावातील नागरिक यांनी मान्य अध्यक्ष वकील संघ परतूर यांचे पुष्पहार घालून कार्यक्रम
घरकुल देणे, या दारिद्र्य ते जे त्यांचे ग- दारिद्र्य आहे, या दारिद्र्यातलं निर्मूलन कसं करता येईल? आता हे फक्त हे नुसत्या योजना आहे. मग नॅशनल लिगल सर्व्हिस अथॉरिटी यांच्या लक्षात आले की योजना तर आहेत, योजना आहेत, डॉक्युमेंटरी चालतात, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. मग योजना असताना त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यात यावी म्हणून हा ऍक्ट जो आहे, Effective Implementation Poverty Alleviation Scheme two thousand fifteen, हा फक्त योजना तर आहे दारिद्र्य निर्मूलनाच्या, पण त्याची प्रभावनी प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी हा ऍक्ट काढला. नाहीतर आपण पाहतो की मग योजना आहेत, ग्रामसेवक येतात, योजना सांगतात, सरपंच सांगतात, मग त्या कितपत मिळतात, कितपत मिळत नाहीत आणि जे लाभार्थी आहेत तेही घेतात का नाही, मग याची प्रभावी अंमलबजावणी, मग याचा रेकॉर्ड केला जाईल किंवा तुमच्याकडे किती डीआरडीचे लोक आहेत, किती लोकांना घरं नाहीत, किती लोकांकडे व्यवसाय नाही, मग असे लोक असतील तर त्यांना आपण पाहतो की मग दुधाळ म्हशी देणे किंवा मग काहीला शेती कोरडाभाव असेल तर एक दोन एक कोरडा असेल चार एकर, बागायती असेल दोन एकर शेती दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत मग वेगवेगळ्या योजनेच्या अंतर्गत त्याचं आर्थिक सबलीकरण कसं करण्यात येईल या अनुषंगाने या कायद्याअंतर्गत त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं हे उद्देश आहे. आणि भारत देशामध्ये श्रीमंत आज भारत देशाला दुसरी एक बाब भारताची की भारतात.
मानवी मनावर बिंबवल्यामुळं माणसं त्या आपल्या जीवनाच्या उन्नतीचा मार्ग कसा धरतील, ही जी मानसिकता आहे गुलामीची किंवा त्याला दारिद्र्यामध्ये त्यानं खितपत पडावं हा जो विचार आहे तो सातत्यानं माणसाच्या मनावर बिंबवल्यामुळं माणसं आपल्या उन्नतीचा मार्ग स्वीकारत नाहीत आणि इतरही कारणांचा त्या ठिकाणी त्या माणसाच्या जीवनावर परिणाम होतो. आणि म्हणून ही जी गरिबीची मानसिकता आहे, तर भारतामध्ये गरिबीचे दोन प्रकार आहेत, सापेक्ष गरिबी आणि निरपेक्ष गरिबी. सापेक्ष म्हणजे काही पूर्णतःच असलेला, निरपेक्ष निरपेक्ष म्हणजे पूर्णतः आणि सापेक्ष म्हणजे काही प्रमाणात. तर असा व्यक्ती हा दारिद्र्यामध्ये जगत असताना भारतामध्ये अनेक प्रकारच्या कमिट्या नेमण्यात आल्या. दारिद्र्य निर्मूलन कसं करावं यासाठी समित्या नेमलेल्या आहेत. या ठिकाणी अटक अटक कमिटी आहे, त्यांनी या भारतामध्ये दारिद्र्य निर्मूलनासाठी उपाययोजना सुचवलेल्या आहेत. तर या संदर्भामध्ये त्यांनी असं ठरवलेलं आहे की दारिद्र्याचं रेषेखालच्या व्यक्तीचं जर प्रमाण ठरवण्यासाठी आपल्याकडे भारतामध्ये नीती आयोग आहे. हा दारिद्र्य रेषेचा सर्वे करून दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकसंख्येचं प्रमाण किती आहे ह्याचं
या शिबिराचा शेवटचा भाग औपचारिक आभार प्रदर्शन. आज आपल्या गावात कायदेविषयक शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्या शिबिरास आपल्याला लाभलेले अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट आर्यन पाईकराव साहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच आपले प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट एम पी वेडेकर साहेब यांनीही आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दलही मी त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या कार्यक्रमास उपस्थित असलेले या गावचे विधिज्ञ मगर सर यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच ॲडव्होकेट काळे सर, शंतनू कपाळे, तसेच इथले ग्रामसेवक, सरपंच आणि उपस्थित सर्व.
तालुका स्तरावरून कायदेविषयक मार्गदर्शन करण्यासाठी आज परतूर तालुक्यातून आपल्या इथं तज्ज्ञ मंडळी आलेली आहेत. त्यांनी आपल्याला सखोल असं मार्गदर्शन केलंय. त्या मार्गदर्शनाचा निश्चितच सर आम्हाला फायदा होईल, गावकऱ्यांना फायदा होईल. त्यानिमित्त आलेल्या टीमचं ग्रामपंचायत कावजावळा आणि ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.